श्री स्वामी समर्थ. अनेक माता भगिनींचे असे प्रश्न येत आहेत, गुरुजी, वसुबारसाच्या दिवशी गाईचे पूजन का करावे, कशा पद्धतीने करावे व त्याचे विशिष्ट महत्त्व काय आहे? तर प्रामुख्याने आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला अत्यंत पवित्र मानले जाते. त्याचप्रमाणे आपण तिला माता मानतो, कारण ती अर्थातच आपल्याला दूध देते, म्हणजे तो एक पोषणाचा स्रोत आहे, ती आपलं पोषण करते. त्याचप्रमाणे शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, गायीच्या केवळ मात्र स्पर्शाने किंवा पूजनाने आपल्याकडून नकळत झालेल्या पापांची निवृत्ती होते आणि गायीची आपल्यावर कृपादृष्टी राहते. त्याचप्रमाणे शास्त्रामध्ये असंही सांगितलेलं आहे, सवत्स द्वादशीच्या दिवशी म्हणजेच वसुबारसाच्या दिवशी जी स्त्री भक्तिभावाने गायीचे पूजन करते त्या स्त्रीच्या बालकाला दीर्घायुष्य प्राप्त होते आणि त्या बालकाचे तसेच सर्वांचे कल्याण होते. तर प्रश्न उपस्थित होतो, पूर्वीप्रमाणे प्रत्यक्ष स्वरूपाने गायीचे पूजन करणे शक्य नसेल तर कसे करावे? तर वसुबारसाच्या दिवशी आपण सकाळी स्नान झाल्यावर देवांची पूजा करावी, धातूची गाय आणावी, सोबत वासरू असणं अत्यंत आवश्यक आहे. गायीला स्नान घालावं, तिला गंध लावावं, हळद कुंकू लावावं, फूल अर्पण करावं आणि गोडाचा नैवेद्य दाखवावा आणि गायीची मनोभावाने प्रार्थना करावी. आपण वसुबारसाच्या दिवशी सवत्स गायीचे पूजन केल्याने तिच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये शांतता प्राप्त होते आणि सर्वांचे कल्याण होते. श्री स्वामी समर्थ.